तर आता आपण झाडाच्या पानापासून एक तुतारी तयार केली, म्हणजे असं वाजणारी ही नाही का, तर काही आपल्या हातात आहे, वाजून बघू कसं लावायला लागते. ही तार बाहेर येते की दादा, त्याने ताराला ताण पडतोय की इकडे.
हम्म.
आपल्या भाऊंचं नवीन घर. काय चाललंय?
आणि पाणी मारायचं काम चाललंय.
होय, पाऊस पडतोय तरी का पाणी मारताय मग?
आता पाऊस कमी झाला ना.
आणि मग शाळा भरली असेल की? होय बाबा. हा
नऊ वाजता वरती.
नऊ एवढे लेट सकाळची शाळा? भाऊंनी आणि दादांनी जुगाड लावलं, जुगाड लावलं.
हा
उभी खाती या बाय, मला दे बघू हे देते का नाही. इतकं तिथं गेल्यानंतर इतका व्ह्यू जो आहे ना बघायला इतका भारी वाटतो ना, आपल्याला मस्त पाहता येतो, पण तुम्हाला दाखवता येत नाही. आज आपल्याकडे ड्रोन नाही मित्रांनो, पण एक दिवस नक्कीच आपल्याकडे ड्रोन असेल आणि तुम्हाला अशी खतरनाक शूटिंग दाखवणार ना आपण, एकदम खतरनाक. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आता उठलोय डायरेक्ट म्हणजे, आणि आता आपला ब्लॉग चालू केलाय. तर मित्रांनो आता आपलं काय चाललंय चला बघूया. पाणी तापाय ठेवले, आपली आई गेले आंघोळीला. हे आता दादा करतात का मी करतोय काय माहिती. दादा कोण करून आंघोळ मग, तुम्ही कमी?
करू कोणतरी आता, मी करतो मग तू कर.
हा ते दादांचा नंबर, चला आपल्या दादांचा नंबर लागणार आहे पहिला मित्रांनो. मित्रांनो आपलं दादा बघा मोठं मोठं दगडी असं कुठं लावायचे दादा?
काय ताराच्या कडेने लावायचं असं.
ते मुरम निघून जातोय का?
हा ना.
मुरम निघून जातोय मित्रांनो. मेंढरा आतमध्ये बसली ना की त्या सगळा मुरम इथं बघा किती राडा झालाय. काल आपल्या भाऊंच्या घराला इटाची गाडी आली होती विटा घेऊन, आणि त्या गाडीने अख्खा म्हणजे अशी जड होतं ना ते माझ्या, तर पाऊस झालता नुकताच आणि त्यामुळे अख्खा रस्त्याची बेकारी झाली. तर बघा इथं आपलं दादा तिकडून दगडी आणते ते आणि इथं लावते ते. बघा असं मोठं मोठं दगडी वरून आणते ते, कसं लावायला लागते. ही तार बाहेर येते की दादा, त्याने ताराला ताण पडतोय की इकडे.
हम्म. ताराला तर मग आता कसं काय करायचं?
हम्म
थोडा आतमध्ये दगड वाढावं लागेल.
ओके, सगळीकडे लावायचे असं.
आहे काय असं लावायचा एक एक आणून मग.
आपण आता आपल्या घरातल्यांना ज्यांना भेटेल ना सगळी पारुशीच आहेत. म्हणजे मित्रांनो आंघोळ झाली नाही अजून, आता काय अजून म्हणजे पाणी तापते. आता जे आपले महिला लोक असतात आमच्यात नाही का, म्हणजे आपलं आई, काकी, नानी, आजी आमची, तर पहिले सर्वप्रथम ही आंघोळ करून घेतात लवकर, आणि त्यांचे झाल्यानंतर मग मोठे आपलं दादा भाऊ ह्यांची आंघोळ होती, मग आमची. तर आता अजून आपल्याला टायमिंगच, आता दादा म्हणलं मी करतो मग तो कर, मग आता दादांची आंघोळ झाल्यानंतर तवर आपली हे कुठली शूटिंग घेऊ आपण. आपल्या भाऊंचं नवीन घर.
काय चाललंय?
अरे पाणी मारायचं काम चाललंय.
होय, पाऊस पडतोय तरी का पाणी मारताय मग?
आता पाऊस कमी झाला ना,
लय झाल्या मग नाही मारायची गरज. हा,
लय झालं नाही मारायचं,
असं पाणी आपलं भाऊ आता हे असं जेवढं पाणी दिलं तेवढं भक्कम होतं ना भाऊ.
भक्कम काम होतं.
हम्म, त्याकरता आपलं भाऊ असं पाणी देते तेव्हा का. दादा कसं चाललंय काम?
काम मस्त चाललंय या.
हम्म.
ऐ अरे तू एक काम कर, ऐ त्या ह्याला शेकाटा बांध काळकाटाला आणि मग वरून पाणी मार, म्हणजे सबरी खाली येईल.
तसंच करायचं.
त्या काळकाटाला नळी बांध.
बो <laughs> बाबाने आंघोळ केली आत्ताच हो का. टावेल गावा ना काय कशाल बाबू? बाबूने आंघोळ केली. आज लवकर जायचंय काय शाळेत? हा, सकाळची शाळा आहे होय. आणि मग शाळा भरली असेल की. होय बाबू. हा,
नऊ वाजता वरती.
नऊ एवढे लेट सकाळची शाळा? होय. आणि सुटणार कावा?
बारा वाजता.
बाराला सुट्टी होय. बर बर. लाडकी पोर. ओय गुब्बू गुब्बू गुब्बू. आंघोळ केली काय येणी?
नाही घातली की अजून.
अजून आंघोळ घालायची हिला. हा, काय झालं लय पळतय?
काय यार कोकर नाही मेरू नाही ते बघाय गेलो ते कुत्र्याने मारून डोंगरात टाकल्या.
कसलं
मोठी होत काय आलेलं कोकर मेरू होत गाबणं.
आणि कस काय मारलं?
माग पावसाचं राहिलं दर्यात ते मागच्या माग धरलं कुत्र्यांनी.
मारलं जागे.
मारूनच टाकलं जागेवर जीव.
बघ तेच बघाय गेलं तर काय.
तेच बघायसाठी गेलो होतो.
हा, मग काय मित्रांनो, लांडगं कमी ना आता कुत्री जास्त झाले ते डोंगरात. ती कुत्री असं मागं काय राहिल्यावर जिवंत सोडत नाही. भाऊंनी न दादांनी जुगाड लावलं, जुगाड लावलं.
हा
अ का कळक दादा म्हणत होतं भाऊला कळक बांधून असं वर पाणी मार म्हणजे सगळी का पोचल. मग आता त्यांनी अं, काठीला बांधले काय?
मागून जाते आणि पुढून येते. हा
काठीला बांधून बघा असं अख्खं बिताळ भिजवाय केले सुरुवात. वर असं चांगलं आयडिया लावली, नाही तर नळी वरपर्यंत पोचत नव्हती मित्रांनो, आणि त्रास बी होत होता. थोडंसं डोकं लावलं आता ओके पाणी बसते सगळीकडं. तर आपला आप्पा आप्पा दात घासलं काय?
घासलं ना.
होय, आंघोळ करायची का?
हा,
हम्म, हम्म, हम्म. आता हे जर्चिंग बिर्चिंग गार लागते ना लई.
लय गार लागतं.
हम्म, चला चला आंघोळ करा. आप्पानं म्हणलं आप्पा व्हिडिओ काढतो, आप्पा डायरेक्ट आपलं उभंच राहिलं इथं. उभी खाती या बाय मला दे बघू हे देते का अजून दे की.
देती वासना नाही,
एवढ्याने नाही पोट भरायचं, अजून दे,
देती वासना नाही बाबो, देती वासना नाही.
अजून दे की. <laughs> तर मित्रांनो आईचं काय चाललंय बघा, भाकरी बनवते आई. मग कालवण काय बनवायचंय?
कालवण बनवायची आज वांग्याचं भरीत.
भरीत. तर मित्रांनो आईच्या चालले ते आपल्या भाकरी दूर होते ना ले
हा, दूर होतो. पाऊस असल्यावर लाकडं पेटत नाही ना.
भिजलेली.
हा, भिजलेली बाहेर लाकडं भिजत्यातच.
हम्म. तर आपलं घर आणि नाना नाना मग नाना बसले रे आपलं.
बसलोय बाबा व्हायचं. आज गुढी सोडायला जायची या.
हा मग काय
घालवायची ती तिकडे पडेल.
तर आता मित्रांनो आंघोळ बिंघोळ कधीच झाली आपली आणि आता आपलं नाना आणि मी चाललोय घोडी घालवायला. रोजचं आपली ड्युटीच काय हो नाना?
ही आपली गुढी घालवायची आता, रोजची दुट्टी चालू असती, पड्याला घालवायची गुढी.
हम्म सकाळ सकाळ आंघोळ पांघोळ झाली, चहा पाणी झाला की घोडी घालवाय जावं लागतं आपल्याला. आपल्या घोड्यांचा रस्ता बदलला आज. बरं लय राडा झालता मित्रांनो. राडा म्हणजे काय तर घोड्यांच्या पायाने असं घसरत्यात लय आपली घोडी. मग आपलं नाना आणि काप्पा म्हणलं इकडून आज घोड्यांना आपण रस्ता बदलून टाकू घोड्यांचा. मग काल आपली घोडी हो का इथनं अशी सरळ वाटे पडेल डोंगरात जायला, पण आज इकडून नाही, आज डायरेक्ट इकडून आपल्या घोड्यांना असं इकडून म्हणजे कसं डोंगर असं पटांगाने, आणि इकडं म्हणजे आपली एक अशी पाऊल वाटेसारखी वाटे, त्या वाटाने जाण्यापेक्षा इकडून लमस्काप्पा रस्ता बदलला.
बदलला नाही, तिकडे लय राडा झाला, गुरं काय लागले.
हा राडा झालाय.
राडा झाला सगळा, गोड गुडले ते गाडायला लागलं.
मित्रांनो आता आपली घोडी घालून आलोय घरी आणि घरी आलो तर बघा हे काय बघाय गावले आपल्याला. हे आपलं भाऊंचं करडू चुलीच्या शेजारी उभीला उभं राहिले. मित्रांनो ते गा आता पाऊस पडतोय गाराटला असेल ना, ते गारट्याने कसं त्याला अशी वायच उब लागते ना, मग या चुलीच्या जाळाच्या उभीला थांबली. आय भाकरी झाल्या, काय बनवते?
भाकरी झाल्या. आता म्हणलं वाज भेंडी कराव, वाज वांग्याचं भरीत करावं.
हम्म
काय बाई, भूत का नाही टाकलं?
भेंडी भेंडी चालली आपली आता. भेंडी भेंडी आणि भरीत. यो आपला बालिंगा पाजायचा राहिलाय. काय रे चल चल की त्याला आता पाला बिला खायला गावतोय नाही तर माग याय नाही, थोड्या दिवसांनी माग पळल पेयासाठी. दोन शेळ्यांना पाजायचे. हे बघा असं कसं असतं, ह्या कोकर आहे ना याच्या आई म्हणजे पहिल्यांदाच येले आणि तिला काय दूध नाही, मग तिला दूध नाही, मग या आपल्या शेरडांना दूध आहे, तर असं शेरडांना यांना पाजायला लागतं, असं त्यांना जगवायला लागतं. आई आणि अक्कूबाई आली. आई हे काय घातलंय तिला वर, हे डोक्यावर हे काय हे काय
गोंता आहे गोंता.
घरी बनवलंय गोंता.
हम्म.
अक्कू काय घातले चांगलं लावले वर गोंड बिंड आया.
चुडी आको मग. हम्म.
अप्पा काय करताय?
काय नाही, देवाकडे जवळ गावा काढतो.
मग काय हो का हे असं ना लय खराब झाले देवळाच्या भोवतणी असं गवाळ गबाळ काँग्रेस काँग्रेस आप्पा काँग्रेस काढते ते आपलं. हे असं साफसफाई ठेवली म्हणजे वायच बरं वाटेल का नाही आप्पा?
हा, बरं वाटेल ना.
भेंडी बनते आपली भेंडी, तव्यावली भेंडी. तर मित्रांनो आपल्या आईला चाललंय आपण सोडवाय आपल्या घरी. आई ह्याच्यात दाखवा आम्हाला. हे बघा काय आहे.
कोंबडी आहे, कोंबडी बसवायचं आला.
कोंबडी आहे मित्रांनो, तिचं तोंड दिसत नाही हो का. हिला आता अंड्या बसवायचे, आईला कोंबडी बसवायची, त्याकरता आईने वाड्यावर एक कोंबडी चालवली. आणि आक्कू हे लाडू सगळी गँग चालली आता आपल्या घरी जायचे. तर आता आपल्याला जायचे आपल्या घरी. मित्रांनो हे आपलं घर आणि आपल्या आईला आणि त्यांना आणले आता घरी. इथं कांदा टाकलेत बघा आईने. हे अक्को होय जाऊ का अक्कू, बाय बाय. असं करा असं करा असं करा. अक्कू तू कर, तोक तोक कसं करते, बाय बाय करा, बाय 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 बाय. <laughs> आपल्या आईला आणि त्यांना सोडवलं इकडं खाली. आता जायचे आपल्याला वरती, आपल्या नानांना गावात जायचे. गाडी आपण आपल्या नानांची आणली होती. तर मित्रांनो आता आपली मेंढरं गेले ते हलून, आणि मी का थांबलो होतो तर आपल्या कोकऱ्यांना आणलेला पाला हो का, कोकऱ्यांना पाला आणलेला, ते पाला बिला बांधायचा होता. मीच जाणार आहे मेंढराक, पण दादा गेले ते घडीभर आपलं. आणि असा पाला बांधलाय कोकऱ्यांना हो का. हे असा पाला साला खात्यात ही बारकी घरी राहिलेली कोकरी, कारण का तर ह्या दिवसात भागत नाही त्यांचं. इकडच्या लोकांनी यंदा लवकर बाजऱ्या केल्यामुळं बघा आता आपले सगळ्यांचं हे निघले ते म्हणजे बाजऱ्या वाळाय घातल्या ते जरा पावसाने भिजलेल्या. आणि आपण काय बाजरी बिजरी केली नाही, कारण का तर आपल्या वावरात होतं पाणी, आपण लावलाय भात, येतोय का नाही काय माहिती, ते सुद्धा दाखवेल तुम्हाला गेलो का हो वावरात. आपली मेंढरं आणि मी आलो बघा मित्रांनो डोंगरात. आणि आपली दादा नाही ना आज कुठं गेलेत माहिती का, ते आपली म्हणजे माझी मावस बहीण म्हणजे मावशीची मुलगी, त्या मावशीच्या मुलीच्या घराची पूजा होती आज, आणि त्यांनी बोलावलं होतं आपल्या दादाला आईला. मग त्याकरता दादा आई म्हणलं तू बकरी का जा, आम्हाला जाऊ दे आजच्याला तिकडं घराच्या पूजेला. दादा आई गेल्यात घराच्या पूजेला आणि आपली मेंढरं घेऊन हो का मेंढरं घेऊन आलोय मी. सगळी मेंढरं तिकडं पडायला चालली होती, इकडं बोलावली ते आता इकडे यायला लागलेत मायाक.
पप्पू बघा कसा उभा राहिलाय. पप्पू ओय, काय बघतोय काय माहिती आपला पप्पू दर्यात. त्याचं लक्ष नसतं बघा मित्रांनो. हे खाली अख्खा आपलं दरा आहे बघा कसले. आता पाणी बिणी पावसामुळं भरपूर आले. आणि पप्पूचं लक्ष बघा कुठे, खाली दर्यात. आपली मेंढरं सगळी गेले ते आता दर्यात, म्हणजे वरणच चालली होती मित्रांनो. मी त्यांना खाली दर्याच्या साईडला हाणले. आणि आपल्या दर्यात असं बघण्यासारखं काय काय आहे ना मित्रांनो, असं म्हणजे आपल्याला मोबाईलमधनं काय सगळी शूटिंग घेता येत नाही. जर आपल्याकडं ड्रोन असतं ना ड्रोन, तर अशी खतरनाक शूटिंग झाली असते ना मित्रांनो. म्हणजे एक असा कडा आहे ज्या कड्यापाशी आपण जाऊ शकत नाही, आणि दर्यात बी असं काय काय ठिकाण आहेत जिथं आपण जाऊ शकत नाही. पण तिथनं इतकं तिथं गेल्यानंतर इतका व्ह्यू जो आहे ना बघायला इतका भारी वाटतो ना, आपल्याला मस्त पाहता येतो, पण तुम्हाला दाखवता येत नाही. आज आपल्याकडं ड्रोन नाही मित्रांनो, पण एक दिवस नक्कीच आपल्याकडं ड्रोन असेल आणि तुम्हाला अशी खतरनाक शूटिंग दाखवणार ना आपण, एकदम खतरनाक. आता तर वाटलं बी नव्हतं पाऊस येईल म्हणून, कारण का आता सकाळ धरणं ऊन बिन चांगलं पडलेलं आणि अचानक असा पाऊस आला मित्रांनो, सगळं पाणी पाणीच करून गेलाय. हो का, हे असं म्हणजे एवढं बी नाही, पण असं खडकाने ह्याने नेबराने चांगलं पाणी वाघाळणार तोच उघडला. असे चांगलं आपल्याला तर चांगलं भिजावले, अजून बी म्हणजे टिपकतेच. आपण आलोय आता दर्यात, मेंढरं खाली आल्यात, त्यामुळं लांडग्या मांजराचं यावं लागतंय खाली. असा थोडासा पाऊस झाल्यानंतर ना मित्रांनो, या पावसाने भिजलेल्या मातीचा जो वास येतो ना वास, असा वास ना तुम्हाला जगात कुठल्या असं म्हणजे ना सेंटने नाही मिळणार ना असा वास, इतका भारी ना मित्रांनो. असं वाटतं ती माती खावं का काय, पण आपण माती काय खाऊ शकत नाही, कारण का तर माती फक्त आपल्या इकडची लहान मुलं बिलच खात्यात. पण मित्रांनो एकदम मस्त वास. आणि तुम्हाला म्हणजे तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, तुम्ही तुम्हाला का आलंय का असं थोडा पाऊस झाल्यानंतर मातीचा वास, आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. मोठ्या गवतामुळं आपली शेरड कुठं जाऊन चरतील ना मित्रांनो, याचा काय नियमच नाही. हे आपली मनू बघा, ही दोन शेरड मित्रांनो अशी म्हणजे पार असं कड्यात कुठून गेली आता काय माहिती बाबा. पण तिथं ते असं मोठं मोठं गावात तिथं मेंढरं बिंढरं जात नाही, पण शेरड ना इतकी बेकार ना. होय बघा कसला कडा आहे, एकदम खतरनाक कडा मित्रांनो. आणि तिथं आपली म्हणून तिच्या आई दोघी जणी जाऊन खाते ते गावात. तर आता आपण झाडाच्या पानापासून एक तुतारी तयार केली, म्हणजे असं वाजणारी ही नाही का, तर बघा हे आपल्या हातात आहे, वाजून बघू.
कस काय मित्रांनो, हे असं काही आपलं रानात मेंढरा बसल्या बसल्या काही करायला लागतं आपल्याला. दिवसभर डोंगराला फेरफटका मारून मित्रांनो आता आलोय आपण आपल्या इकडं वर पटांगणाला आणि सगळ्यांचीच खांडा आले ते आपल्या पुढं. हो का, इथं एक जण चालले या, म्हणजे आपलंच येतं ते मस्का आप्पा. अशी सगळ्यांचे आपण मधीचे मागं बी अजून भरपूर मेंढरवाली आहेत. तर आता थोड्याच वेळात जायला आपण आपल्या घरी. तर चलो. तर मित्रांनो आता मेंढरं बिंढरं आली वाड्याला, आता मेंढरं बिंढरं घालावल्यात, आता बाकीचा कामधंदा बघतो. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.